काँग्रेसचे बंडखोर उमेदवार बाजीराव खाडे यांच्यावर काँग्रेस पक्षानं कारवाई केली असून त्यांना पक्षातून 6 वर्षासाठी निलंबित केले. कोल्हापूर लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असलेले बाजीराव खाडे हे पक्षाचे राष्ट्रीय सचिव आहेत. त्यांनी सातत्यानं पक्षाकडे कोल्हापूर लोकसभेसाठी आग्रह धरला होता. त्यानंतर त्यांनी नाईलाजानं बंड करून पक्षाविरोधात बंडखोरीची भूमिका घेतली. महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला असणारा कोल्हापूर मतदारसंघावर काँग्रेसनंही दावा सांगून तो आपल्याकडे खेचून आणला. कोल्हापूरचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या नावानं काँग्रेसनं महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या विरोधात उमेदवार दिला. काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव आणि प्रियांका गांधी यांचे निकटवर्तीय मानले जाणारे बाजीराव खाडे यांनीही कोल्हापूर लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं जाहीर करून कोल्हापुरात अनेक ठिकाणी बॅनरही लावले होते आणि काँग्रेसचं तिकीट आपल्यालाच मिळणार असा विश्वासही व्यक्त केला होता. पण ऐनवेळी राजकीय घडामोडींना वेग येऊन शाहू महाराज छत्रपती यांच्या गळ्यात तिकिटाची माळ पडली. दरम्यान कोल्हापूरसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या बाजीराव खाडे यांनी पक्षाकडून आपल्याला सामान्य कार्यकर्ता म्हणून अपेक्षा होती, पण ही आता स्वाभिमानाची लढाई झाली असल्याचं म्हटलं होतं. आपल्यावर अन्याय झाल्याचं सांगताना बाजीराव खाडे यांना रडू कोसळलं होतं. माघारीच्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशी बाजीराव खाडे यांनी आपल्याला काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी विश्वासात न घेता कोल्हापूर लोकसभेचा निर्णय घेतला गेला आणि त्यानंतर कोणत्याही प्रकारची विचारणा करण्यात आली नाही. त्यामुळं आता मी पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढवणार असं जाहीर करून एक प्रकारे काँग्रेसच्या नेत्यांना आव्हानच दिले. त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून यावर कारवाई करत बाजीराव खाडे यांना पक्षातून निलंबित केलं. पण मग सांगलीत विशाल पाटील यांनी बंडखोरी केली, पण अजूनही काँग्रेसनं त्यांच्यावर कारवाई का केली नाही? कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून पक्षाविरोधात बंडखोरी करून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या बाजीराव खाडे यांची काँग्रेसनं पक्षातून हकलपट्टी केली, पण अशीच भूमिका घेतलेल्या विशाल पाटील यांच्यावर अद्याप कारवाई झाली नाही. त्यामुळेच वेगवेगळे प्रश्न उपस्थित होत असून याबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांनी काँग्रेस विरोधात बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. काँग्रेस नेत्यांनी माघार घेण्याची विनंती करूनही विशाल पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणार असे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट केलं, पण अद्याप त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. दुसरीकडे काँग्रेसनं शाहू महाराज छत्रपती यांच्या विरोधातच अपक्ष उमेदवारी अर्ज भरणाऱ्या बाजीराव खाडे यांना 6 वर्षासाठी पक्षातून निलंबित केले. त्यामुळं एका नेत्यावर महाराष्ट्र काँग्रेसनं कारवाई केली, मग दुसऱ्या नेत्यावर का नाही असा प्रश्न आता चर्चेला जातोय. विशाल पाटलांवर महाराष्ट्र काँग्रेसने कारवाई का नाही केली? तर घटनेनुसार लोकसभा निवडणुकीत बंडखोरी केलेल्या उमेदवारांवर कारवाई करण्याचे अधिकार पक्षाचे अध्यक्ष किंवा राज्याचे प्रभारी यांना असतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे प्रदेश काँग्रेसमध्ये दोन प्रकारचे प्रतिनिधी नियुक्त केले जातात. यात काही प्रतिनिधी हे प्रदेश काँग्रेसच्या वतीने नियुक्त केले जातात, तर काही प्रतिनिधी अखिल भारतीय काँग्रेसच्या वतीने नियुक्त केले जातात. विशाल पाटील हे प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत. त्यांची नियुक्ती अखिल भारतीय काँग्रेसकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार हा अखिल भारतीय काँग्रेसला आहे. अखिल भारतीय काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल यांच्या स्वाक्षरीनं विशाल पाटील यांच्यावर कारवाई होऊ शकते, असे प्रदेश काँग्रेसमधील एका नेत्यानं सांगितले. दरम्यान मी कुठलाही नियम तोडलेला नाही, मला कोणताही लेखी आदेश आलेला नाही. वसंतदादा घराण्यामध्ये काँग्रेस आहे. कारवाईची सही करणाऱ्यानं विचार करावा. आमच्या घराण्यानं जे योगदान काँग्रेस पक्षासाठी दिलं आहे ते पाहावं आणि कारवाई करावी, असं वक्तव्य काँग्रेसचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी केले.